तर मित्रांनो, हे भाऊ लोक भेटले आता आपल्याला. हे विचारले कुठून आले, काय आले. त्याला सांगलं की 4 महिने झाले कमी जास्त मी निघाला घरून. आणि ते म्हणत की बापरे, 4 महिने कसे काय? तर त्यांना सांगलं 7000 किलोमीटर सायकल चालून झाली बाबा. ते आश्चर्यच झालं त्या गोष्टीचा. बोले भैया, आपका नाम क्या है?
दिनेश.
दिनेश.
दिनेश गणेश.
दिनेश गणेश, नाईस नेम भाऊ.
தூத்துக்குடி ஹீரோ, தூத்துக்குடி.
आपण रात्री एका अशा पेट्रोल पंपावर थांबलो होतो, बघू शकता. आणि रात्री अशा पेट्रोल पंपावर थांबलो होतो आणि विषय झाला, हे बघू शकता, आतमधून आपलं सगळं टेंट ओलं झालं हे बघा, कारण की रात्रीकडे रात्रभर पाऊस चालू होता त्याच्यामुळे. तर चला आता फटाफट उठतो, आंघोळ करतो आणि निघतो समोर. आपल्या समोर निघायला लागेल. तर एक 5 ते 10 मिनिट लागतील बस. आंघोळ करून येतो आणि पटापट आवरतो सगळं टेंट सामान तसं राहू देतो, पहिले आंघोळ करून येतो, कारण की फ्रेश वाटलो, फ्रेश झालो की नंतर जाऊया समोर. तर चला निघूया. कन्याकुमारीच्या एक 150 किलोमीटर मागे आणि इथं जे हॉटेल आहे बघू शकता. इथं बोर्डसुद्धा लावलं नाही वर की इथं हॉटेल आहे म्हणून. पण मी त्याला विचारलं, म्हणलं काहीतरी जेवायला आहे काय? भट्टा पाहून तर म्हणलं हो हो आहे म्हणत. तर चला आता थोडंसं काहीतरी नाश्ता पाणी करतो. सकाळपासून काहीच नाश्ता पाणी नाही केलं आणि बोर्ड बी लावलं नाही. अंकल जी, हिंदी हिंदी नहीं आती? नहीं. अरे, अंदर बैठने के लिए जगह है? जगह बैठने के लिए? नाश्ता, वडा, इडली. ओके. तर मित्रांनो, अडीच बसा लागते. हे बा बसायला आता अडीच आहे आणि इथंच बसतो आणि घेतो आता. तर मित्रांनो, आता आपण आंघोळ केली आणि आलो आपल्या टेंटजवळ. बघू शकता, सगळं टेंटमधलं आता सामान बाहेर काढतो आणि पटापट टेंट पॅक करतो. चला लवकरात लवकर, बस जास्तीत जास्त 10 ते 15 मिनिट लागतील टेंट पॅक करायला. तर चला करतोय टेंट पॅक आणि लवकर निघाला की आता 8 वाजता झाले, पण तरी आपण आज निघलो नाही. थोडं शांततेत निघू राहिलो आणि जाऊ द्या, काय जास्त दूर जाऊन तरी काय करणार आपण. चला जाऊया.
तर मित्रांनो, सगळी पॅकिंग झाली आपली, बघू शकता आता फुल लोडेड सायकल. आणि चला निघूया आता इथून. आता नाश्ता पण करायला लागेल कुठेतरी, नाश्ता पण नाही, नाश्ता पण करू. चला जाऊया आता समोर. तर मित्रांनो, इकडे एवढं जास्त डेंजर ऊन तपू राहिलं ना, खूप गजब ऊन तपू राहिलं इकडे. समजून नाही राहिलं या उन्हाचं करा काय तर. हा मित्रांनो, जर आता समजा हिवाळ्यात जर इकडे एवढं म्हणजे ऊन तापत आहे, इकडे उन्हाळ्यात तर इकडे विचारूच नका, एवढं डेंजर काम झालं असेल. लय बेकार ऊन, डेंजर ऊन तपू राहिलं इकडे. आता गेले मागच्या एका ठिकाणी मी ते अर्ध्या ते एक तास थांबलो आणि तिथं थांबून सुद्धा असं वाटलं आता की कुठपर्यंत थांबायचं म्हणून. एक तास थांबून मग तिथून निघलो. आता दुपारचे 2 वाजता झाले आणि तरी पण खूप डेंजर ऊन आहे. या उन्हानं डोकं अलग दुखते यार. तर मित्रांनो, इथला नजारा एवढा सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. हे इकून तिकून हे पामपेळ म्हणतात याला. पामपेळ म्हणजे जे पाम तेल निघते ते या झाडांपासून निघते, जे आजूबाजूला आपले झाडं दिसतात आता तुम्हाला ते. आणि खरंच मित्रांनो, एक असं असे जर मुवमेंट अख्खी जिंदगी जगून गेलो असं वाटते आता मेन म्हणजे, कारण की काय हे दृश्य लय सुंदर, एक नंबर वाटत आहे आता की खरंच अशा ठिकाणी मी आहे म्हणून. बघा आता माझ्या मागे. तर मित्रांनो, हे जे दिसतात इथं सगळं हे पामपेळ आहे. हे बघा की याच्यापासून पाम तेल बनते. ते पाम तेल जे की आपण खायामध्ये यूज करतो, ते भाजीमध्ये यूज करतात सगळेजण, कोणी सोयाबीनचं करते, कोणी कोणचं करते. तर हे पाम तेल तर ते या झाडापासून निघते. हे बघू शकता, हे झाडं हे पाम तेलचे झाडात हे बघा.
तर असं काहीतरी हा बगीचा आहे. आणि मित्रांनो, हे वावरच आहे, कारण की कसं काय, कारण की इकडे त्याच्यापासून तिकडे त्या माणसाला धुरा, तिकडे ते पामपेळ तेन लायला, हे इकडे पामपेळ लायला. आणि मित्रांनो, इकडे पामपेळाची लागवण होते आणि त्याचं काहीतरी पीक काढलं जाते. तर हे कशा प्रकारे काढलं जाते ते तर आपल्याला काही माहीत नाही, पण इकडे हे पामतेलाचं पीक काढलं जाते की ते पामपेळाचं, म्हणजे त्याच्यापासून पामतेल बनते मित्रांनो. तर असं काहीतरी हे बघू शकता, हे सगळं सगळं अख्खे हे झाडं त्याची जात बघा. आणि रोडनं चाललो होतं, हे खरंच दृश्य पायासारखं भारी वाटलं. आणि म्हणलं चला आपल्या या भाऊ लोकांना पण हे सांगून द्या, हे असं काहीतरी पामतेला शेती. तर मित्रांनो, हे भाऊ लोक भेटले आता आपल्याला, हे विचारले कुठून आले काय आले, त्याला सांगलं की 4 महिने झाले कमी जास्त मी निघाला घरून. आणि ते म्हणत की बापरे 4 महिने कसे काय, तर त्यांना सांगलं 7000 किलोमीटर सायकल चालून झाली बाबा. ते आश्चर्यच झालं त्या गोष्टीचा. बोले भैया आपका नाम क्या है?
Dinesh Ganesh.
Dinesh, Dinesh Ganesh, नाईस नेम भाऊ.
Dinesh Ganesh. ஆமா, Thoothukudi hero. Thoothukudi, Thoothukudi heroes.
Okay. तर चला मित्रांनो, आता याला भेटून पण बरं वाटलं आणि 5 ते 10 मिनिटं झाले सोबत चालेल. ते म्हणत चला म्हणून लिफ्ट देतो, 10 किलोमीटरपर्यंत आम्ही चाललो. नको म्हणलं, देवाला राग येईन या गोष्टीचा, नको, आम्ही जातो म्हणलं. आणि हा बघू शकता असा रस्ता आणि चालला आता रस्त्याने. डेंजर बघ येऊन तापत होतो. आता आधी या जागेवरती बसस्टॉपवरती अर्धा ते 1 तास थांबलो. हे बघू शकता इथून मेन हायवे जाते आणि इथं अर्धा ते 1 तास थांबलो आता सावलीत आणि मग निघतोय, कारण की लय डेंजर ऊन आहे बोकडक इकडे. तर चला जाऊया समोर आता. एक ऑर्डरला की एक अशा अलग दुनियामध्ये झालो, कारण की हे पहा तुम्ही जिकडे पाहसान तिकडे सगळ्या पवन चक्क्यात. आपल्याकडे दिसतात अप्पक दुप्पक कधी कधी 1 2 1 2, पण इकडे सगळ्या ठिकाणी सगळ्या पवनचक्क्याच लागल्यात. जोपर्यंत नजर जाईन तोपर्यंत सगळ्या पवनचक्क्या. बघा फ्रुटी फ्रुटी थंडा. तर मित्रांनो, आता या गावातून चाललो होतो, समोर जास्त दूर गाव आहे एक अंतरा, की त्याच्यामुळे म्हणलं इथं काहीतरी घेऊन घेऊ आणि जिथं थांबायला जागा भेटली तिथं आपण थांबू शकतो. मग तर बिस्किट घेतले आणि एक एक किती एक
50 ரூபா, 10 ரூபா, 70 ரூபாய்க்கு 10 டைம்.
10 rupees 1.
10 rupees. 1 10 rupees.
Okay, 1 आणि एक पार्लेजी, ए पार्लेजी बोलो, 1 बिस्किट 1.
இன்னும் ஒன்று தான்.
हां, तर चला मित्रांनो, यांना थोडं लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे इकडे. तर 5 ते घेतो, कारण 50 रुपयात सगळं सामान होऊन जाते. मग एक ओके, तर 50 रुपयाचं सामान घेऊन घेतो, म्हणजे कसं थंड पियायला बरं होईल थोडं आता. हां, कुछ दिक्कत नाही ना? कुछ नो प्रॉब्लेम? ओके. तर मित्रांनो, आपण यांना विचारलं, आता इथं एक मंदिर आहे तिथं थांबलो चालते, ते म्हणतात काही विषय नाही, काही प्रॉब्लेम नाही, थांबू शकता तुम्ही. कितना अंकल मौसी जी इतना? 70.
70 रुपीज.
ஒன்று வந்து 70, 10 7 rupees.
7. आपण आलो या रस्त्याने चाललो होतो आणि दूर दूरपर्यंत समोर पण गाव नाही आणि मागे एक गाव आहे एक किलोमीटरवर बघू शकता. इथून जवळच आहे 500 मीटरपर्यंत इथून गाव सुरू होते, तर काही टेन्शन नाही. आणि इथं आपण आलो म्हणजे इथं आपण टेंट लावू. आणि आतापर्यंत तर मंदिरावर कोणी हजर नाही आहे. जर कोणी आलं तर नक्की आपण विचारू इथं टेंट लावू की नाही लावू म्हणून. पण विचारायची काही गरज नाही, कारण गावाच्या बाहेर आहे मंदिर, तर काही टेन्शन तर नाही राहणार इथं राहिलो तर. पण तरी पण कसं परमिशन घेतली तर बरं राहील. कोणी आलं तर परमिशन घेऊन, नाही तर मग इथं तर कॅमेरा लागेलच. तसे कॅमेऱ्यामध्ये त्यांना आवाज पण येत असेल ऐकू की हा इथं आला आहे बसला, सगळं समजत असं. तर पाहू काय होते तर की गावात जाऊन पाणी आणलं की आपल्याला पाणी नाही प्यायला आपल्याला. तर चला थोडा वेळ आराम करतो आणि नंतर मग सायंकाळ झाली गावात जाऊ आणि पाणी गिणी वगैरे. तर मित्रांनो या मंदिरावरती आपण न विचारता टेंट लावलं. आता विचारलं नाही आपण, परमिशन काढली नाही. इथं बघू शकता देवाचं मंदिर आहे. मला नाही वाटत की कोणी काही म्हणेन म्हणून, पण गावकऱ्याला विचारलं, गावकरी म्हणले काही विषय नाही, जागा चांगली आहे, सेफ जागा आहे, लावू शकतो टेंट. मग इथं टेंट लावला आता आपण. तर थांबा थोडं बरोबर लावून घेतो. ओके, आता इथं टेंट गेंट लावला, सगळं सगळं सामान आता अंदर घेत टाकून मित्रांनो पहिले, आणि वरून कवर मग नंतर लावू आपण, कारण की थोडी हवा बी लागली पाहिजे, टेंट थोडं ओला आहे आतमधून. तर चला सायकल इथं आणतो आता पहिले. आपण इथं मस्त टेंट लावला बघू शकता आणि टेंट लावलं, झोपलो होता. आता 10 वाजले कमी जास्त. तर काम करता करता हे भाऊ आले इथे, केरलाची गाडी आहे बघू शकता. तर हे सगळे मंडळी त्या गाडीमध्ये आले. तर हे आता जेवण बनवून राहिले, हे म्हणतात आमच्यासोबत जेवण करून घ्यायचं आहे बघा. इथे जेवण बनवून राहिले सगळे सगळे. तर चला जाऊ द्या, काही विषय नाही. तसं आपण थोडा नाश्ता केला होता आणि झोपलो होतो, म्हणून हे म्हणले जेवण जेवण करून घ्या आणि मग झोपा. हे भाऊ सगळे बँगलोरहून आले बघू शकता आणि येऊन इथं जेवण बनवत होते. मी इथं झोपलो होतो, ते बोलले की चला जेवण करून घ्या. Thank you भैयाजी खाने के लिए.
It's okay bye.
तर चला मित्रांनो जेवण करूया आता.
Thank you bye, thank you.
मित्रांनो त्या भावांसोबत त्यांच्यासोबत मस्तपैकी जेवण केलं. त्यांनी राईस बनवला होता, मस्तपैकी राईस जेवलो आणि आपल्या टेंटमध्ये आलो होता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.